विखेंच्या विरोधात तुम्हाला उमेदवारी मिळाली.
नाही, विखेंचं असं नाही म्हणा, इथं उमेदवारी मिळाली म्हणा ना राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची.
विखेंच्या विरोधात नाही, दिग्गज दिग्गज जे आहे
दिग्गज नेत्यांसमोर तुमचं हे
बरं ठीक आहे, तुम्ही म्हणता तसं.
महाराष्ट्रातले दिग्गज नेते म्हणून ज्यांची ओळख आहे त्यांच्या विरोधात तुम्हाला उमेदवारी मिळालेली आहे, तर तुम्ही त्याकडे कसं पाहता?
आहे.
खरं तर आज राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे आदरणीय अध्यक्ष पवारसाहेब, राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब असतील, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब असतील, भुजबळ साहेब असतील, धनंजय मुंडे साहेब असतील, वळसे पाटील साहेब असतील, या सगळ्या मान्यवरांनी आज त्या कोर कमिटीने या ठिकाणी निर्णय घेतला आणि माझ्यासारख्या एक तरुण कार्यकर्त्याला आज एवढ्या मोठ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये रिंगणामध्ये उतरवलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं समोरचा दिग्गज आहे, कोण आहे, कशा पद्धतीने आहे ते महत्त्वाचं नाही, पण ही निवडणूक काही दिग्गजाची किंवा कशाची नाही, तर ही निवडणूक सर्वसामान्यांच्या प्रश्नांची आहे, उपलब्ध असणाऱ्या व्यक्तीची आहे की इथं कोण उपलब्ध राहू शकतं आणि कशा पद्धतीने आपण उपलब्ध राहून या प्रत्येक माणसाला आपण त्या ठिकाणी सामोरं जाऊ शकतो, वेगवेगळ्या प्रश्नाला सामोरं जाऊ शकतो, या भागाचा विकास करू शकतो, कोण संपर्कात राहू शकतं, या सगळ्या स्थानिक बाबींचा विचार करून स्थानिक माणसाची निवडणूक आहे. त्याच्यामुळं आम्हाला वाटत नाही की कुठेतरी निवडणूक काहीतरी कुठली वेगळ्या प्रकारची निवडणूक आहे.
विकासाचा अजेंडा काय राहील?
विकासाचा आता अजेंडा मोठा आहे, याच्यामध्ये आज प्रत्येक भागामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये वेगवेगळे प्रश्न आहेत, ते त्या त्या तालुक्याच्या अनुषंगाने त्या त्या सभेंमधील आम्ही ते विषय घेऊ, तिथं काम करू आणि त्याच्यावरती राष्ट्रीय काँग्रेस पक्ष देखील एक चांगल्या रीतीने कामाला देखील लागलेला आहे आणि त्या माध्यमातून आम्ही देखील काम करू.
बाहेरून जो उमेदवार या ठिकाणी आलेला आहे त्याला दक्षिण लोकसभेत मतदारसंघातील जनता स्वीकार करेल का?
नाही, बाहेरच्या माणसाला कधी नगरकरांनी या दक्षिणमधल्या सगळ्या भागात, नगरच्या दक्षिण भागाने कधी स्वीकारलेलं नाही. पूर्वी ज्या काही घटना घडल्या असतील निश्चित रूपाने घडल्या असतील, पण त्याचा अनुभव देखील आमच्या सर्व या दक्षिण भागाला नगरकरांना फार वाईट अनुभव आले. त्याच्यामुळे निश्चित रूपानं नगरकर या ठिकाणी आपल्या स्थानिक नेतृत्वाला प्राधान्य देतील, माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला विधानसभेतून लोकसभेत पाठवण्याची संधी या ठिकाणी मला देतील अशी मला खात्री आहे.
म्हणजे आणलेल्या बॅगा परत घेऊन जावं लागतील.
हा, ज्या काही बॅगा आता लोकं घेऊन येत आहेत, कपड्याच्या असू इतर कुठल्या असू, तर निश्चित रूपाने त्यासुद्धा आपल्याला परत गेलेल्या आपल्याला पाहायला मिळतील.